फडणवीस नारायण राणेंनंतर सरनाईकांनीही नितेश राणेंना सुनावलं. म्हणाले, आणि त्यामुळे आमचा बाप कोण हे सांगण्याची गरज नाही. कोणी कितीही ताकद दाखवली किंवा कोणी कसेही नाचले तरी सगळ्यांचा बाप मुख्यमंत्री म्हणून बसले आहेत, असे विधान करणारे राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांना शिवसेनेचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना यांनी जोरदार टोला लगावला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यानंतर सरनाईकांनी सुद्धा नितेश राणेंना सुनावलं आहे. आम्ही आमच्या आईबापाचं नाव घेऊनच आमचं नाव बोर्डावर लावत असतो, त्यामुळे आमचा बाप कोण हे सांगण्याची किंवा बघण्याची गरज नाही, असं सरनाईकांनी राणेंना सुनावलेलं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोलापूर दौऱ्यावर आहेत. माध्यमांशी बोलताना त्यांनी नितेश राणेंच्या या विधानाचा समाचार घेतला आहे. ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी याबाबत भाष्य केलेलं आहे. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी त्यांचे कान टोचलेले आहेत. वडिलांना पूर्ण अधिकार असतो. मुलाने काही चुका केल्या तर कान टोचण्याचा अधिकार बाप म्हणून असतं. मुख्यमंत्र्यांनी धाराशिवच्या निधीला स्थगिती दिलेली आहे. याबाबत मी दहा तारखेला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने हा विषय संपलेला आहे, असं सांगून राज्यातील महिला अत्याचाराबाबत घडणाऱ्या घटना निश्चितपणे योग्य नाहीत. एक मंत्री म्हणून अशा घटना राज्यात होऊ नयेत अशा मतांचा मी आहे. कुठल्या आधारे आत्महत्या किंवा घटना होतात याची निश्चित चौकशी झाली पाहिजे. या सर्व घटनांची माहिती घेऊनच आम्ही मुख्यमंत्र्यांना कळवू, असंही प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे.
त्यानंतर आता
बघा, काय काय मुख्यमंत्र्यांनी ह्याबद्दलचं सुतोवाच केलेलं आहे. मी सुद्धा दहा तारखेला मुख्यमंत्र्यांना धाराशिवच्या ज्या निधीला स्थगिती दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने तो विषय संपलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की आम्ही आमच्या आईबापाचं नाव घेऊनच आमचं नाव बोर्डावर लावत असतो. त्यामुळे आमच्या काय आम कोणाचा आमच्या बाप कोण आहे हे सांगायची किंवा बघायची गरज नाही असं मला वाटत नाही. परंतु आमच्या दृष्टीनं तो विषय पूर्णतः संपलेला आहे.
नारायण राणेंनी त्यांच्या वडिलांनी सुद्धा त्यांचे कान टोचले की अशा पद्धतीने राज्याची सेवा करतात मुख्यमंत्री.
वडिलांना तर वडिलांना तो अधिकार असतो. माझ्या जर मुलानं जर काही अशा काही चुका केल्या ज्या चुका योग्य नसतात, त्यामुळे कान टोचण्याचे अधिकार बाप म्हणून प्रत्येक बापाला दिलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.